आत्ता अविनाशला जास्त ओळखत नव्हती ती. नेत्रा पण नव्हती. तिच्यासमोर संकट आलेलं. एकटीने दिल्लीला जाऊन प्रेझेंटेशन द्यायची धडकी भरली तिला, तेही अविनाश सरांसोबत जाऊन. तेवढ्यात तिचा फोन वाजला. नेत्राचा मेसेज होता. नेत्राने अविनाश सरांचा नंबर मेसेज केलेला. आता तिला अविनाश सरांना फोन करावा लागणार होता. तिचं काळीज धडधडू लागलं. तिने नंबर डायल केला आणि लगेच कट केला. कारण त्यांच्याशी काय बोलायचं हेच होत नव्हतं. तिने मनातल्या मनात शब्दांची जुळवाजुळव केली आणि लगेच नंबर डायल केला. पलीकडे रिंग होत होती आणि इकडे तिचे हार्टबीट्स वाढत होती. त्याने फोन उचलत नाही अन आपण इथून निघून जावं असं तिला वाटत होतं. तेवढ्यात फोन उचलला गेला. ह हॅलो. जुईचा आवाज अडखळला. तसेच तिने दाताने जीभ चावली. हॅलो. पलीकडून मॅग्नेटिक आवाज तिच्या कानात घुमला आणि काय बोलायचं तेच ती विसरली. Hello. Are you dumb? फक्त तिच्या श्वासांचा आवाज ऐकून तो वैतागला आणि जुई भानावर आली. हॅलो. अविनाश सर, मी जुई बोलतेय. जुई? कोण जुई? अविनाश सर, मी अनुश्री मॅडमना असिस्ट करते. आज दिल्लीला तुमच्यासोबत मला जायला नेत्रा मॅडमनी सांगितलं आहे. जुई नॉर्मल आवाजात बोलली. ओके, मी माझे लोकेशन पाठवतो, तिथे या. अविनाश. जुईने सुटकेचा निःश्वास सोडला आणि त्याचवेळी तिचा फोन वाजला. तिने पाहिलं तर व्हॉट्सअपवर अविनाशने त्याची लोकेशन सेंड केली होती. तिने त्यावर क्लिक केलं आणि त्याच्याकडे जाणारी तिला डायरेक्शन दिसू लागली. काही वेळातच ती अविनाशने पाठवलेल्या लोकेशनकडे गेली. तिने इकडे तिकडे पाहिलं आणि तिचं लक्ष समोरच्या काळ्या कलरच्या कारकडे गेलं. ही गाडी तिला कुठेतरी पाहिल्यासारखी वाटत होती आणि त्याचवेळी त्या गाडीतून अविनाश बाहेर पडला. ब्लॅक कलरच्या गॉगलमध्ये तो एकदम हिरोसारखा वाटत होता. जुईने मनोमन त्याच्या पर्सनॅलिटीला दाद दिली आणि त्याच्याजवळ येऊन उभी राहिली. Hi sir. जुई आणि त्याने तिच्याकडे एक वार पाहिलं. Miss you where is your bag? Avinash. Bag? ती पर्सकडे बघत बोलली. तुम्ही तुमचे कपडे नाहीत का आणली? अविनाशने विचारलं आणि ती गोंधळून गेली. कपडे कशासाठी? तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभं होतं. मिस you, आपण तीन दिवस दिल्लीत असणार आहोत, मग कपडे नकोत का? अविनाश थोडा वैतागून बोलला आणि जुई शॉक झाली. सर, नेत्रा मॅडम बोलल्या होत्या की एका दिवसासाठी जायचं आहे. जुई घाबरत बोलली. फ्लाईटची वेळ झाली आहे. अविनाश वैतागून तिला म्हणाला आणि तिथून निघून गेला.
तिने लगेच नेत्राला फोन लावला. नेत्रा मॅडम, सर बोलत आहेत की तीन दिवसांसाठी दिल्लीला जायचं आहे. जुई एका दमात बोलली. मग? समोरून नेत्राचा आळसवाणा आवाज आला. मॅडम, तुम्ही तर बोलला होतात की एका दिवसात परत यायचं आहे. जुई: मूर्ख, सकाळीच मी तुला मेल केला होता, वाचला नाही का? आता तुझं तू बघून घे. पण पुन्हा एक मिस्टेक करू नको. मी बोलते त्यांच्यासोबत. नेत्रा वैतागून बोलली आणि फोन ठेवून दिला. जुईला आणखी बोलायचं होतं पण फोन कट झाला. तिने तिथेच हताशपणे मेल चेक केला. त्यात नेत्राचा मेल होता. तो सकाळीच आलेला होता. त्यात तिने प्रोजेक्ट डिटेल्स पाठवली होती. पण आता तो पाहायला उशीर झाला होता. तासाभरात फ्लाईट होती. जुईला टेन्शन आलं. दिवसच वाईट आहेत बहुतेक. शी. काय चाललंय? ती विचार करत होती की, मॅडम, जायचं का? आवाजाने ती भानावर आली आणि समोर बघून ती शॉक झाली. कारण याला पण कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत होतं. तुम्ही कोण? जुईने आश्चर्याने विचारले. मी अविनाश सरांचा ड्रायव्हर. चला तुम्हाला मी लगेच आतपर्यंत सोडतो. तो ड्रायव्हर बोलला. मग मात्र तिने सगळे विचार झटकले आणि लगेच त्याच्या पाठीमागे चालू लागली. त्याने काउंटरपर्यंत पोहोचवलं आणि लगेच तो निघून गेला. ती पण मग फ्लाईटमध्ये आली. अविनाश अगोदर येऊन बसलेला आणि त्याच्या शेजारची सीट तिच्यासाठी होती. तिला खूप टेन्शन आहे. त्यात कपडे नाहीत आणि तीन दिवस अविनाश सरांसोबत राहणार होते. मीटिंग व्यवस्थित होईल की नाही हे माहीत नव्हतं. अन आत्ताच थोड्या वेळापूर्वी अविनाशच्या रागाची झलक पाहायला मिळाली होती. नकळत तिच्या चेहऱ्यावर भीती आणि निराशा पसरली. कशीबशी हिंमत करून ती त्याच्या शेजारच्या सीटवर येऊन बसली. पण आता तिच्यासमोर दुसरा एक प्रॉब्लेम होता. एकतर तिला उंचावर जायची भीती वाटायची, त्यात ती पहिल्यांदा फ्लाईटमध्ये बसली होती. तिने मनातच देवाचा धावा सुरू केला. पण भीती काही केल्या जात नव्हती. अन त्याचवेळी अनाउन्समेंट झाली की सगळ्यांनी सीट बेल्ट लावून लावा म्हणून. जुईने सीट बेल्ट लावायचा प्रयत्न केला पण तो तिला लागत नव्हता. तेवढ्यात वेट असा तिला आवाज आला आणि तिने त्याच्याकडे चमकून पाहिले. तो थोडा तिच्या बाजूला झुकला आणि दुसऱ्या साईडने तिला सीट बेल्ट लावू लागला. अन त्याचवेळी तिच्या लक्षात आले की त्याच्या परफ्यूमचा स्मेल जबरदस्त होता. भीतीमुळे त्याच्याकडे तिचं लक्ष गेलं नव्हतं. पण आत्ता सीट बेल्ट लावताना त्याचा चेहरा एकदम तिच्या चेहऱ्याजवळ होता. त्याचे श्वास नकळत तिला तिच्या हातावर जाणवत होते. तिचं सर्वांग क्षणभर शहारून गेलं. तिने श्वास रोखून धरला होता.
जणू श्वास सोडला तर तो रागवेल म्हणून. बेल्ट लावून होताच तो पुन्हा त्याच्या जागेवर जाऊन बसला. पण ही मात्र अजूनही त्याच शॉकमध्ये होती. ही पहिलीच वेळ होती की कोणीतरी पुरुषाला ती इतक्या जवळून अनुभवत होती. तिच्या मनात कितीतरी वेळ सीटबेल्ट लावणं हा सीन घुमत होता. अन जेव्हा तिचे विचार थांबले तेव्हा तिच्या लक्षात आले की फ्लाईटने उड्डाण घेतले आहे. नंतर मात्र फ्लाईटमध्ये अविनाश तिच्याशी एकही शब्द बोलला नाही. कसला खडूस बॉस आहे. केवढा हा गर्व. ती पण मग त्याच्याशी काही बोलली नाही. फक्त त्याला फॉलो करत होती. एअरपोर्टवर त्यांच्यासाठी एक गाडी आली होती. त्या गाडीने त्यांना हॉटेलवर सोडलं होतं. हॉटेलची रूम पाहून जुई चकित झाली. ती पहिल्यांदाच एवढे मऊ मऊ गादी आणि एवढे उंच फर्निचर पाहत होती. ती गेल्या गेल्या गादीवर लहान मुलीसारखी उड्या मारू लागली. पण आता आणखी तीन तासांनी मीटिंग होती म्हणून मग ती फ्रेश झाली आणि लॅपटॉप घेऊन अविनाशच्या रूमकडे गेली. त्याची रूम तिच्या शेजारीच होती. त्यावर तिने दरवाजावर टकटक केली. कम इन. त्याचा आवाज आला. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि आतमध्ये गेली. तो बेडवर लॅपटॉप घेऊन बसलेला होता. आत्ताच फ्रेश झाल्यासारखा दिसत होता. ती एकटक त्याच्याकडे बघत होती आणि त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त तेज आलेलं होतं. Don't stare, sit. तो तिच्याकडे न पाहताच बोलला. ती जवळच सोफ्यावर बसली. पीपीटी? अविनाश. जुईने लगेच लॅपटॉप ओपन केला आणि पीपीटी काढून त्याच्यासमोर ठेवला. मग ती लगेच बाजूला जाऊन उभी राहिली. अविनाशने पीपीटी पाहिली आणि त्याच्या सरळ त्याच्या कपाळावर आट्याचं जाळं पसरलं. डिस डिस्गस्टिंग. किती मिस्टेक करणार आहात तुम्ही? तुम्हाला जर जमत नसेल तर तसं सांगा, आमच्याकडे स्टाफची कमी नाही. मला कामात सिन्सिअर लोक पाहिजेत. तुमच्यासारखे बेजबाबदार नको. प्रत्येक वेळी मी तुमच्या चुका सुधारणार नाही. अविनाश रागारागाने बोलत होता. जुई दूर उभी राहून घाबरून त्याला बघत होती. तिला राज बोलला होता ते आठवलं. त्याला सॉरी बोलायचं. सॉरी सर, ती लगेच बोलली आणि सगळ्या मिस्टेक सॉल्व्ह करा. अविनाश. Okay sir. ते आवंढा गिळत बोलली. What okay? Jui, come here. तिथं उभे राहून तुम्हाला मिस्टेक कळणार आहेत का? अविनाशने रागात तिच्याकडे पाहिलं आणि तिचं तत पप होऊ लागलं. गडबडून ती त्याच्याजवळ येऊन बसली. ती जवळ बसताच त्याच्या डोळ्यात तिला वेगळीच एक्सप्रेशन दिसले. पण त्याने लगेच नजर लॅपटॉपवर वळवली आणि तेव्हा तिला कळले की गडबडीत तिच्याकडून आणखी एक मिस्टेक झाली होती. ती थोडी आणखी एक जास्त जवळ जवळ बसली होती आणि ते लक्षात येताच तिच्या हाताचा गरम स्पर्श तिला कसंतरी करून गेला. ती पटकन दूर सरकली. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.